तिवसा तालुक्यातील सुरवाडी येथे सार्वजनिक विहिरीजवळ घाणीचे साम्राज्य निर्माण झाले असून दुर्गंधी निर्माण झाली आहे. सुरवाडी येथील नागरिकांचे आरोप आहे की पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे विहिरीजवळ कचरा जमा होऊन तिथे दुर्गंधी निर्माण झाली आहे. नियमित कचरा गाडी न आल्यामुळे, नाल्या न साफ केल्यामुळे गावातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात येईल. नियमित कचरा गाडी न आल्यामुळे कचऱ्याची विल्हेवाट होत नाही. सुरवाडी येथील कचऱ्याची विल्हेवाट लवकरात लवकर लावावी आणि नियमित कचरा गाडी पाठवावी, त्यासाठी सुरवाडी येथील नागरिकांनी ग्रामपंचायतकडे निवेदन सादर केले. जनसमर्थन न्यूज, तिवसा.
माझे नाव सुनंदा कुकेकर आहे. मी वार्ड क्रमांक 1 बोलत आहे, ग्रामपंचायत सुरवाडी बोलत आहे. ह्या ज्या ते जे बोलल्या त्याला माझं पूर्ण अनुमोदन आहे. कारण की निदान हप्त्यातून 2-3दा तरी गाडी फिरायलाच पाहिजे. आमच्याकडे खूप हे वाढून राहिलं बिमार, लहान लहान लेकरांचं आमचं सगळं पुरं आहे.
लहान मुलं आहे आमच्या.
लहान मुलं आहे सगळे. पावसाच्या दिवसात पुन्हा आणखी आता अजिबात रस्ता नाही जायला, रस्त्यात काहीच नाही. आज त्या दिवशी रस्ता आता एका एका जणाच्या गाडी मोडली आमच्या ठिकाणी, आमच्या गल्ली चौधरी गाडी मोडली. बस हे एवढंच म्हणताय माझं, बाकी काही नाही. गाडी जास्त वापर फिरू दे आमच्या कचऱ्याची.
सुरवाडीमधली राहणारी आहे मी. ग्रामपंचायत सुरवाडी आहे आमची. पण आमच्या ग्रामपंचायतमध्ये आमच्या घरासमोर इतके घाण आहे, हे आहे, ते आहे, पण आमची ग्रामपंचायत आमच्याकडे लक्ष काही देत नाही. आणि आमच्या येटायात सगळे लहान लहान मुलं आहे, त्यांच्यासाठी पण बिमारीचं आमंत्रण आहे. हे एक निवेदन म्हणून एक बिमारीचं आमंत्रण आहे त्यांच्यासाठी. एवढं सांगूनही द्यायले किती वेळा म्हणान कचरा न्या, कचरा न्या, काही ते कचरा नाही नेत, काही नाही करत. विहिरीचं पाणी सगळं विहिरीजवळ कचरा टाका लागते आम्हाला, खरकटं तिथंच टाका लागते, कचरा तिथंच टाका लागते, सगळ्या रस्त्यावर येऊन राहिला, जाणाऱ्या येणाऱ्याला त्रास होणार आहे, तो होऊन राहिला. मुरुम नाही आमच्याकडे. एक ट्रॅक्टर आला फक्त काल आणि बस झालं. आमच्या घरासमोर असे हे आहे किचीड किचीड, तर त्याच्यातही काही नाही आणून टाकलं. एक ट्रॅक्टर आणून ठेवून दिला, बस झालं. रस्त्यानं काही येणं नाही. सगळीकडे रोड आहे, सगळ्या गावोगावी रोड आहे, पण ते त्याचं काही आपल्याला घेणं देणं नाही. पण साधे रोड इतक्या वर्षापासून ग्रामपंचायत निवडून देतो, पण रोड नाही आहे साधे आमच्या इकडे. किती वर्षापासून आम्ही रोडसाठी हे करून राहिलो, पण रोड नाही होऊन राहिला आमच्या इकडे. त्यासाठी आम्हाला हे पाहिजे.
आज ही ग्रामपंचायत निवडून आली तेव्हापासूनही त्या कचऱ्याची गाडी लागली.
नाल्या साफ नाही करत आमची वरच्यावर नाल्या साफ नाही करत. आले आले करते बस, काय करते काय नाही, चालले जाते. सगळं चांगलं त्याच्यातलं काढत नाही, हे नाही, ते नाही, काय करावं तर एवढं बोलतो.
ठाकरे, सुरवाडी ग्रामपंचायत, वार्ड नंबर 1मध्ये राहतो मी. आणि आमचा सातत्याने खूप दिवसापासून रोडचा प्रॉब्लेम आहे. तर पुऱ्या गावामध्ये आपल्या सुरवाडी ग्रामपंचायतने पुरं मुरुम टाकलेला आहे, फक्त आमचा एकच रोड सोडलेला आहे. समोसेच्या घरापासून तर शेंडेदादाच्या घरापर्यंत हाच रोड सोडला आहे फक्त. आणि एवढी अवस्था आहे त्या रोडची की माणूस पैदलही चालू शकत नाही. आणि या ग्रामपंचायतचं पूर्ण दुर्लक्ष आहे त्या रोडवर.
आणि तीन तीन सदस्य आहे. सरपंचसुद्धा आमच्या त्या वार्ड नंबर 1मधलाच आहे, पण तरी दुर्लक्ष चालू आहे.
सदस्य पण वार्ड नंबर 1 मधलेच आहे.
हां, बाकी इकडे चार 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 ट्रिपा मुरूम टाकलेला आहे, इथं एकही ट्रिप मुरूम नाही टाकला.
बाकी इकडे चार चार मुरुम ट्रिप टाकले आणि तिथं चालताना येते की एकही मुरुम ट्रिप टाकले नाही.
कारण की लहान लहान लेकरं जाव कसे आहेत तेच नाही समजत आहे शाळेत.
एक एक.
नमस्कार, मी ललिता प्रमोद बोराळकर, सरपंच सुरवाडी. आमच्या इथे आज सुरवाडी ग्रामपंचायतमध्ये वार्ड क्रमांक 1 मधून काही महिला आपली समस्या घेऊन आल्या होत्या आणि ती समस्या मला मान्य आहे, कारण आणि परंतु त्यांना ग्रामपंचायतनी सहयोग केला होता की तिथे 2 वेळा कचराकुंडी लावून दिली, परंतु त्यांनी ती कचराकुंडी काढून टाकली. परंतु असो, जी काही त्यांनी सहकार्य करायला पाहिजे होतं, परंतु आता त्यांची जी मागणी आहे की आम्हाला 2 दिवस कचरा गाडी फिरायला हवी, तर ती आम्ही करण्याचा प्रयत्न करू. परंतु आता इथे काय झालेलं आहे की लोकसंख्येच्या मानाने निधी कमी येतो आणि जनगणना जर झाली असती, सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे जनगणना. जनगणना जर झाली असती तर आमच्या ग्रामपंचायतीचा जो निधी आहे तो वाढला असता आणि आम्ही लोकांना वेगवेगळ्या सुविधा देऊ शकलो असतो आणि त्यांच्या रोषाचे समाधान करू शकलो असतो. परंतु आज असं झालेलं आहे की लोकसंख्या इथे कमी दिसत आहे, परंतु भूखंड खूप वाढलेला आहे. त्यामुळे प्रत्येकाची जी अडचण आहे ती सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करत आहे, परंतु सोडवू शकत नाही. तर लोकांनी सुद्धा आम्हाला सहकार्य करावे आणि जमेपर्यंत 2 दिवस कचरा गाडी फिरवण्याचा प्रयत्न करतो. परंतु जर अडीअडचणीला जर एखाद्या वेळेस किंवा आठवड्यातून जर तो व्यक्ती आला नाही किंवा मग त्या मजुराला काही अडचण असेल तर एक दिवस तर नक्कीच आम्ही कचरा उचलण्याचा प्रयत्न करू आणि लोकांनी सुद्धा आम्हाला सहकार्य करावं अशी विनंती. जय हिंद आणि धन्यवाद.